इतकं महान काम ज्या माणसांनी केलं, खरं तर आज चंद्रावरती यान पाठवलं, देशामध्ये चौथा पाचवा नंबर आपल्याला या माध्यमातून दिसतोय. आज संबंध जगामध्ये आपली अर्थव्यवस्था पाचव्या नंबरला आणून ज्या माणसाने ठेवली, ज्या पंतप्रधान आणून ठेवली आणि जगात आपलं नाव मोठं केलं, त्यांच्याबाबत आदर सोडा, जिव्हाळा सोडा, प्रेम सोडा, विश्वास सोडा, पण सकाळी उठल्यापासून फक्त टीकाच करणं हा एकमेव कार्यक्रम उद्धवजींचा आहे. तेव्हा शिवसेना प्रमुखांच्या पोटी असा नालायक मुलगा जन्माला आला, यांची याची खंत आज संबंध महाराष्ट्र आणि जगाला वाटते. आज ते बाहेर पडलेत ते फक्त एक एकनाथ शिंदे यांच्यामुळे पडलेत. कोणी त्यांना विचारणार नाही. त्यावेळेला कोणाला भेटत नव्हते, बाहेर पडत नव्हते. मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील मंत्रालयात जात नव्हते, मातोश्री सोडत नव्हते. पण आज एकनाथ शिंदेंनी त्यांना जबरदस्ती बाहेर पडायला लावलं आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगेन, उद्याच्या लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या मोठ्या फरकानं आदरणीय मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होतील याबाबत सबंध देशामध्ये कुणाच्याही मनामध्ये कुठली शंका नसेल. मात्र एकच माझी खंत आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना असू देत, राष्ट्रवादी असू देत, अजितदादा असू देत, आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलोय आम्ही आलोय आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. कारण खरं पाहिलं, ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत, आम्ही उमेदवार आहोत, तालुक्या तालुक्यात जात आहेत, मतदारसंघाने जात आहेत. जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे, तिथं जबरदस्तीचा प्रयत्न चालू आहे. मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत, रायगड मतदारसंघ असू देत, मावळ मतदारसंघ असू देत, तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत, इथं जे चाललं आहे ते अतिशय घृणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जी लोकं आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय.
केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे.
आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं? ज्या पद्धतीनं त्यांची अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही. या क्षणी त्यांचं त्यांनी बघावं. पुढे बोला.
रा- राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला. आपण एक पत्र देखील दिलं आहे गृहमंत्र्यांना. जुगारांचे अड्डे सर्रासपणे चालू आहे आणि यापूर्वी.
वारंवार मी हे पत्र लिहितो. महाराष्ट्रामध्ये आमदार गोळीबार करतायत, हत्या करतायत, लुटमार होत आहे, दरोडेखोरी होत आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, बलात्कार सुरू आहेत आणि ड्रग्स गुजरातमधून महाराष्ट्रात येत आहे. नाशिक, पुणे, मुंबई, ठाणेसारख्या शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्स सापडत आहे, हजारो कोटी रुपयाचं. सरकार काय करताय? गृहमंत्री काय करताय?